नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूलभूत क्रिया जे काही आपण प्रकरण चालू केलं आहे त्याचा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे, ज्यामध्ये आपण BODMAS rule, कंचे भागू बेव, कंसाचा ब्रॅकेट, कंसाचा भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी हे जे सिरीज चालू केले आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 2 आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण हे जे उदाहरणे आहे हे सोडवणार आहोत. ठीक आहे, मग पहिलं उदाहरण बघा. पहिलं उदाहरण काय आहे? पहिलं उदाहरण तुला दिलं आहे 5 गुणिले 8 वजा 3 गुणिले 5 म्हणजे किती. ठीक आहे, आता इथे कुठलं चिन्ह नाही आहे म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं काय आहे, गुणाकार आहे. पण तुला इथे गुणाकार न करता सुरुवातीला कंस सोडवून घ्यायचा आहे. मग कंस कसा सोडवशील रे दादा? कंस सोडवण्यासाठीच पहिले याची गुणाकार कर. 5 त्रिक 15 म्हणजे वजा 15, 8 वजा 15, ठीक आहे, वजा 3 मायनस 3 वजा 3 गुणिला 5 म्हणजे किती, वजा 15. मग इथे काही नाही म्हणजे गुणिला आहे, 5 गुणिला 8 वजा 15 म्हणजे किती, वजा 7. ठीक आहे, आणि 7 5 35 म्हणजे 5 गुणिला वजा 7 म्हणजे किती, वजा 35, 7 5 35, वजा 35 याचा उत्तर येत आहे. ठीक आहे, वजा 35. हे जे काही प्रश्न विचारण्यात येतात किंवा हे जे मी प्रश्न इथं लिहून दिलेले आहे हे सर्व प्रश्न तुम्हाला मागील वर्षी किंवा येत्या 1-2 वर्षात विचारण्यात आलेले वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पोलीस भरती म्हणा किंवा सरळ सेवेमध्ये म्हणा, हे सर्व प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे आणि त्याचाच सराव आपण इथे घेत आहोत. तर बघ दुसरा प्रश्न बघ, दुसरा प्रश्न तुला दिला आहे 48 वजा 12. दुसरा प्रश्न 48 वजा 12 गुणिले 3 अधिक 3 गुणिले 4. ठीक आहे, आता सुरुवातीला ते भागाकार आहे का नाही आहे, भागाकार नंतर कोण येते, गुणाकार येते. मग गुणाकार कुठे कुठे आहे त्यांचा गुणाकार करून घे. 48 वजा 12 त्रिक 36 म्हणजे वजा 36. ठीक आहे, वजा 12 वजा 12 गुणिला 3 किती येतात, वजा 36 येतात. मग 48 जसाच्या तसा आणि वजा 12 गुणिला 3 म्हणजे किती, 36 आणि इथे अधिक 4 त्रिक 12. ठीक आहे, मग परत बघ यांची बेरीज करायची आहे, वजा 36 आणि 12. सुरुवातीला यांची वजाबाकी करायची नाही, तुला काय करायचे, बेरीज करायची. मग बेरीज कोणाची करशील, यांची बेरीज करशील. 48 हा जसाच्या तसा आणि 36 वजा 36 अधिक 12 म्हणजे काय होईल, यांची वजाबाकी होईल. एक ऋण आणि एक धन असल्यास तुला वजाबाकी करावं लागेल. 6मधून 2 गेले 4 राहिले आणि इथे 3तून 1 गेला 2 राहिले म्हणजेच वजा 24. ठीक आहे, 48 वजा 24 आणि आपणास माहीत आहे 48मधून 24 गेल्यात किती येतात, 24 येतात, म्हणजे प्लस 24 याचा उत्तर येत आहे प्रश्न क्रमांक 2चं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर किती रे मित्रा, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर येत आहे प्लस 24. ठीक आहे, जनरली आपण इथे प्लस 24 लिहित नाहीत, फक्त काय लिहितो, 24 लिहित असतो. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 2.
आता तिसरा प्रश्न बघ. तिसरा प्रश्न तुला दिलेला आहे 555 गुणिला 555, 555 गुणिले 555 वजा 455 गुणिले 455. आता 500 गुणिले 555 गुणिले 555 करशील आणि 455 गुणिले 455 करशील, मग त्यांची वजाबाकी करशील, तर याच्यात तर पूर्ण टाईम चालला जाणार आहे. म्हणून बघ काय करायचं आहे, याला तुला कशा पद्धतीने एकदम कमी वेळात सॉल्व करता येईल हे तुला बघायचं आहे. ठीक आहे, 555 आणि 555 म्हणजे 555चा किती होतो, वर्ग होतो, वजा 455 आणि 455 म्हणजे 455चा वर्ग होतो. ठीक आहे, आता आपणास माहीत आहे एचा वर्ग वजा बीचा वर्ग म्हणजे एका ब्रॅकेटमध्ये ए वजा बी, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी. तर गृहीत धर एच्या ठिकाणी आहे 555, बीच्या ठिकाणी आहे 455. तर काय होईल, अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. म्हणजेच 555 वजा 455 एका ब्रॅकेटमध्ये गुणिले दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 555 अधिक 455. ठीक आहे, आता 455 जर काढले आपण 555मधून तर किती येतात रे, 100 येतात. ठीक आहे, 555मधून 455 काढले तर 100 गुणिले 555 अधिक 455 म्हणजे 5 आणि 4 9 म्हणजे 900, 900 आणि 55 55 म्हणजे 110, 900 आणि 110 म्हणजे 1010. ठीक आहे, किंवा बेरीज कर, 5 आणि 5 10 0 हात चाला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11 1 हात चाला 1, 4 आणि 5 9 1 10. ठीक आहे, आणि 100 गुणिला 1010 म्हणजे 1010वर 2 0 लावून दे, म्हणजे किती येत आहे 1,01,000. किती येत आहे मित्रा, याचं उत्तर येत आहे 10,000. 10 आणि 1000 म्हणजेच किती मित्र आहे, 1,01,000 याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आता प्रश्न क्रमांक चौथा बघ. प्रश्न क्रमांक चौथ्यात तुला विचारला आहे 7 गुणिले 20 गुणिले 0 अधिक 14 भागेला 2. याचं उत्तर सरळ सरळ लिहून घे माझ्याकडून, 5 ते 10 सेकंदात. याचं उत्तर किती येत आहे, 7 येत आहे. आता तू म्हणशील का कसं सर, तर बघ, अरे सरळ आहे 7 गुणिले 20 गुणिले 0 अधिक 14 भागिले जर 2 असेल तर सरळ बघ, कुठल्याही संख्येला जर 0 आणि गुणलं तर 0च येणार आहे. म्हणजे 0 गुणिला 20 गुणिला 7 म्हणजे काय, याची व्हॅल्यू तर 0 आली. किती आली, 0 अधिक 14 भागिले 2 कर म्हणजे किती, 7, आणि 7 अधिक 0 म्हणजे किती, 7, म्हणजे उत्तर आपलं 7 येत आहे. अतिशय तर सोपी प्रश्न आहे. ठीक आहे, मग हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता पाचवा बघ. पाचवा तर खूपच इझी आहे. काय म्हटलं आहे तुला, 867 वजा 798 अधिक 218 यांची 218 यांची किंमत किती? ठीक आहे. आता आपला BODMAS rule आहे, त्या BODMAS रूलनुसार बेरीज पहिले येते, म्हणजे बेरीज सुरुवातीला पहिले करून घे, वजाबाकी करायची नाही. पहिले काय करायची? बेरीज करायची. मग बघ, वजा 798 आणि 218 यांची हा वजा आहे हा अधिक आहे, तर यांची बेरीज होईल का वजाबाकी होईल? ऑफकोर्स काय होईल? वजाबाकी होईल. कारण की तुला सांगितलं मी की एक संख्या वजा आणि एक संख्या जर धन असेल, एक ऋण आणि एक धन असेल तर नेहमी काय करायची? वजाबाकी करायची. मग यांची आपण करू वजाबाकी. 8तून 8 गेले 0 राहिले, 9तून 1 गेला 8 राहिला आणि 7तून 2 गेले 5 राहिले. मग मोठी संख्या कोण आहे रे? 798 आहे की 218 मोठी आहे? 798 मोठी आहे. मग 798 कशी आहे सर? तर ती वजा आहे, म्हणजे येणार उत्तर आपला काय वजा राहील. ठीक आहे, म्हणजे 867 वजा 580. ठीक आहे, आणि आता यांची काय करशील? वजाबाकी करशील. मग 867 वजा 580 कर, म्हणजे 7. 16तून 8 गेले 8 राहिले, इथं राहिले मग 7, 7तून 5 गेले 2 राहिले, म्हणजे 287 याचं उत्तर येत आहे. किती येत आहे? 287. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण 1 ते 5 प्रश्न बघितले. चला बघूया नंतरचे प्रश्न. तर बघा मित्रा, प्रश्न क्रमांक 6 बघ काय दिला आहे. जर 54 वजा 82 वजा 73 वजा 15 वजा एक्स बरोबर 37 असेल तर एक्सची किंमत काढा. बघ प्रश्न क्रमांक 6 काय आहे, जर 54 वजा कंसामध्ये 82 वजा 73 वजा परत कंसामध्ये 15 वजा एक्स, कंस हा इथे कंप्लीट, हा इथे कंप्लीट आणि स्क्वेअर ब्रॅकेट इथे कंप्लीट, बरोबर किती आहे? 37 आहे. तर तुला एक्सची किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग आता आपण या कंसाला आपण एक एक सॉल्व करत जाऊ. आता 15 वजा एक्स होत नाही, म्हणून आपण या वजाने याला आपण काय करूया, गुणूया. बघ हा 54 जसाच्या तसा वजा 82 वजा कंसामध्ये 73 वजा 15 आणि वजा वजा अधिक एक्स. ठीक आहे, हा ब्रॅकेट इथे कंप्लीट आणि स्क्वेअर ब्रॅकेट इथे कंप्लीट, बरोबर किती? 37. ठीक आहे, आता बघ 54 वजा, आता हे मी तुला डिटेल्समध्ये शिकवत आहो, तुला कन्फ्युजन न होण्यासाठी. आता याची फास्ट कॅल्क्युलेशन करण्याची सुद्धा पद्धत आहे. आता बघ, हे 82 वजा 73 वजा 15 म्हणजे किती होतात रे? 73मधून 15 गेले म्हणजेच किती? 13तून 5 गेले 8 राहिले, इथे झाले 6, 6तून 1 गेला 5, म्हणजे किती येतात रे मित्रा? तर ते येतात 58 अधिक एक्स बरोबर 37. ठीक आहे, आता परत बघ, आता तुला काय करायचं आहे, या वजाच्या साईननं परत ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे 54 वजा 82 वजा 58 आणि वजा गुणेला अधिक म्हणजे वजा एक्स बरोबर 37. ठीक आहे, मग 82मधून 58 गेले तर किती येते? 82मधून 58 गेल्यास 12तून 8 गेले 4 राहिले आणि 7तून 5 गेले 2 राहिले, म्हणजे किती? 24. किती येत आहे? 24. म्हणजेच 54 वजा 24 वजा एक्स. ठीक आहे, आणि या मायनसचं साईननं जर आपण इथे गुणलं, हे बघ आता इथे कंसाचा ब्रॅकेट आहे, इथे is equal to 37 आहे, वजा 24 आणि वजा वजा किती, समजा मी इथे हा ब्रॅकेट काढून टाकला तर इथे किती येईल मग? अधिक एक्स. ठीक आहे, 54 वजा 24 किती येतात? 54 वजा 24 म्हणजे 30, 30 अधिक एक्स बरोबर 37. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर 37 वजा 30 म्हणजे किती? 7. म्हणजे मित्रा एक्सची किंमत किती येत आहे इथे? 7 येत आहे. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा जो 37 आहे आणि हा इकडे प्लस आहे, इकडे गेल्यावर वजा 30 होईल, म्हणजे 37 वजा 30 म्हणजे किती? एक्सची किंमत 7 येत आहे रे मित्रा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 6वा. आता बघ, प्रश्न क्रमांक 7वा तुला विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 7 मध्ये तुला विचारला आहे की 1 भागेला 1/2 अधिक 1/3 अधिक 1/6 भागेला 3/4 वजा 1/3 असेल तर त्याची किंमत किती? ठीक आहे, मग बघ सुरुवातीला आपण काय करूया, प्रश्न क्रमांक 7वा इथे लिहितो आणि प्रश्न क्रमांक 7वा काय आपला, 1 भागिले कंसामध्ये 1/2 अधिक 1/3 अधिक 1/6 भागिले 3/4 वजा 1/3. ठीक आहे, आता हा ब्रॅकेट सुरुवातीला आपण सॉल्व्ह करून घेऊ. 3/4 वजा 1/3 म्हणजे किती रे? तुला याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 3 त्रिक 9 वजा 4 1 4 वजा 4 त्रिक 12. ठीक आहे, म्हणजे 9 मधून 4 गेल्यास 5/12. ठीक आहे, तर मी इथे डायरेक्ट लिहितो 5/12 म्हणजेच 1 भागिले 1/2 अधिक 1/3 अधिक 1/6 भागिले 5/12. ठीक आहे. आणि 5/12ला जर मी इथे गुणेच्या जागी जर मल्टिप्लिकेशन भागेच्या जागी जर गुणाचं चिन्ह लिहितो तर 5/12च्या उलटं लिहावं लागेल तुम्हाला 12/5. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढ्या कमीत कमी स्टेप कमी करता येईल ते तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपण इथे भागेलाचं चिन्ह होतं, भागेलाच्या जागी गुणिला लिहिला तर 5/12चं उलटं झालं 12/5. आता बघ, 1 भागिले 1/2 अधिक 1/3 अधिक 1/6. इथे बघ आपण काय करूया, 6 1 6 साइन 2 12 म्हणजे किती 2/5 उत्तर येत आहे. किती येत आहे? 2/5. आता बघ, 2 3 आणि 5 यांचा लसावी किती येतो? 2 3 आणि 5 यांचा लसावी येतो 30. तर आपण काय करूया बघ, 1 भागेला 1/2 1/3 आणि 2/5. ठीक आहे, यांची तर बेरीज तर करूयाच, पण 2 3 आणि 5चा लसावी येतो 30. तर प्रत्येकाला आपण 30 न गुणूया. प्रत्येकाला आपण 30 न गुणून त्याच 30 न भागावंसुद्धा लागेल. कारण की मित्रा 30 कुठून आले? कारण की 2 3 आणि 5चा लसावी येत आहे 30, म्हणून त्या 30 आपण एक तर गुणू आणि त्यानेच काय करूया, भागूया. मग बघ, बे एक बे, 15 दोने 30, 3 एक 3, 3 10 30, 5 1 5, 6 पंचे 30. ठीक आहे, म्हणजेच आपल्याकडे 1 भागेला 15 1 15 अधिक 10 1 10 अधिक साइन 2 12 भागेला किती राहिला आहे? 30 राहिला आहे. म्हणजेच 1 भागिले 12 आणि 10 22, 22 आणि 15 27. ठीक आहे, 15 आणि 10 25, 25 आणि 12 37, 37 भागिले 30, 37 भागिले 30. आणि 37 भागिले 30 जर करायचं असेल, या भागेच्या जागी आपल्याला गुणाचं चिन्ह लिहायचं असेल तर आपण काय लिहूया, यालाच आपण लिहूया, याला मी रब करून लिहितो बघ, 1 भागिले 37 भागिले 30 आहे. समजा 1 भागिलेच्या जागी गुणिले जर लिहिलं तर 30 भागेला 37 करावं लागेल. ठीक आहे, 30 भागिले 37 आणि 1 गुणिला 30 भागिला 37 म्हणजेच किती, 30 भागिला 37 आपलं उत्तर येत आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7व्याचं उत्तर किती, 30 भागिला 37.
तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 7वा. आता प्रश्न क्रमांक 8वा बघ. प्रश्न क्रमांक 8व्यामध्ये तुला दिला आहे की 5 भागेला 0.125. प्रश्न क्रमांक 8, 5 भागेला 0.125 म्हणजे किती? ठीक आहे. आता 5 भागेला 0.125, पॉईंट नंतर 3 संख्या आहे, म्हणजेच आपण काय करूया, 125 भागेला 1 वर 3 शून्य लावून द्यायचे. ठीक आहे. मग 5 गुणेला भागेल्याच्या जागी गुणेला आणि गुणेला जर लिहिला तर 1000 वरती भागेला 125 खालती. ठीक आहे. मग 5 1 5, 25 5 125. ठीक आहे. आणि 25 1 25, 25 चोक 100 आणि 4 वर 1 0 म्हणजे किती? 40. किती येत आहे मित्राचं उत्तर? प्रश्न क्रमांक 8व्याचं उत्तर येत आहे 40. अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता नववा प्रश्न बघा. नववा प्रश्न तुला दिला आहे 1/2 गुणिला 1/3. प्रश्न क्रमांक 9वा दिला 1/2 गुणिले 1/3 अधिक 9/10. ठीक आहे. According to BODMAS rule, BODMAS रूलनुसार पहिले गुणाकार करून घे. 1 गुणिला 1 म्हणजे 1, 3 2 6 अधिक 9/10. आता यांचा तिरपा गुणाकार कर, 10 1 10 अधिक 9 सख 54 भागिले 10 सखम 60 म्हणजेच 64 भागिले 60. ठीक आहे. म्हणजेच 4ने जर भाग दिला तर 16 चोक 64 आणि 15 चोक 60, म्हणजे याचं उत्तर येत आहे मित्रा 16 भागिले 15, 16/15, 16/15 याचं उत्तर येत आहे. ठीक आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक 9वा. आता प्रश्न क्रमांक 10वा तुला विचारलेला आहे 10 अधिक 3 गुणिला 45, 10 अधिक 3 गुणिले 45 भागिले 5. सुरुवातीला तुला भागाकार करून घ्यायचा आहे. मग बघ, 10 अधिक 3 गुणिले 45 भागिला 5 म्हणजे 5 9 45. ठीक आहे. मग गुणाकार कर, 10 अधिक 27, 9 त्रिक 27 आणि 27 अधिक 10 म्हणजे किती? 37. याचं उत्तर किती मित्रा? 37. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 10 प्रश्न कव्हर केले. हे जे प्रश्न आहे सर्वच्या सर्व प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हा होता व्हिडिओ क्रमांक 2, ज्यामध्ये आपण BODMAS रूलच्या आधारे जे काही उदाहरणे आहे ते सोडवलेले आहे. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.